नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला टोपीवाल्याची आणि माकडांची गोष्ट सांगणार आहे. तर गोष्ट सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मित्रांनो, एक टोपीवाला होता. तो रोज टोप्या विकण्यासाठी शेजारच्या गावात जात असे. जाताना जंगल लागत असे. एकदा तो दुपारी जंगलातून जात असताना त्याला भूक लागली, म्हणून तो थांबतो आणि तिथे जेवण करून वामकुक्षी घेतो. पण झाडावरली माकडं खाली उतरतात आणि त्याच्या टोप्या घेऊन झाडाच्या टोकावर चढतात. थोड्या वेळाने त्या टोपीवाल्याला जाग येते. पाहतो तर काय, बॅगीमधल्या काही टोप्या गायब. वर बघतो तर सगळ्याच माकडांच्या डोक्यावर टोप्या. तो काळजीत पडतो. काय करावे हे त्याला सुचत नाही. तो त्यांना दगडे मारतो, पण ते झाडावरील फळे फेकून त्याला मारतात. शेवटी वैतागून तो आपल्या डोक्यावरील टोपी खाली फेकतो. हे पाहून ते माकडेही आपल्या डोक्यावरील टोपी खाली फेकतात. तो पटापट आपल्या टोप्या गोळा करतो आणि तेथून काढता पाय घेतो. मित्रांनो, या कथेतून आपल्याला असा बोध मिळतो की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.